इमारतीचा भक्कमपणा आणि स्टेबिलिटी ही खरं तर पूर्णपणे जसं तिचे पिलर्स म्हणजे खांबांवरती अवलंबून असतं, तसंच मानवी शरीरामध्ये ज्याची सगळ्यात लांब आणि सगळ्यात भक्कम असं हाड म्हणून ज्याची ओळख आहे ते म्हणजे फिमर बोन. आणि अशा या फिमर बोनला कोविड काळानंतर मात्र काहीशी नजर लागल्यासारखंच झालेलं आहे. जसं एखाद्या वटवृक्षाला वाळवी लागावी आणि वाळवी लागल्यानंतर कितीही मोठा बलाढ्य वृक्ष असला तरी तो आतून पूर्णपणे पोखरला जातो, तसंच काहीसं झालेलं आहे या फिमर बोनचं. आपल्या मांडीतील सगळ्यात लांब हाड जे की आपल्या शरीराला पूर्णपणे स्टेबिलिटी देतं, याला कोविडनंतर काहीसं इन्फेक्शन झाल्यामुळं तो खराब होत आहे. हो, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी नेवासा. मी बोलत आहे A V N या त्रासाबद्दल. तर avascularnecrosis, ज्यामध्ये खुब्यातील बॉलला रक्तपुरवठा कमी होऊन तो खराब होताना आज असंख्य तरुणाईमध्ये दिसत आहे. विशेष करून विशीतल्या तरुणालाही हिप रिप्लेसमेंटला सामोरं जावं लागत आहे. म्हणजे की त्याचा जो खुब्यातला बॉल आहे तो बदलून त्याला आर्टिफिशियल स्टीलचा बॉल, सेरॅमिक बॉल टाकला जातो आणि अशा पद्धतीने आपली तरुणाई ही अनेक बंधनांना सामोरं तिला जावं लागत आहे. जसं की जमिनीवर मांडी घालून बसायचं नाही, अतिजड उचलायचं नाही, धावपळ करायची नाही. या स सर्व रिस्ट्रिक्शन्स या विशीतल्या तरुणाला जर यायला लागले तर आपलं भविष्य काय असणार आहे हे आपल्यालाच ठरवावं लागेल. मित्रांनो, मी आज यामुळं हा व्हिडिओ बनवत आहे की हिप रिप्लेसमेंटची जी घाई होते ती थोडीशी कुठेतरी टाळली गेली पाहिजे. कारण तीन ते चार वर्षामध्ये आम्ही जे हिप रिप्लेसमेंटला आलेल्या केसेस ज्या बघतोय ज्याच्यामध्ये A V N detection होतंय, त्यांना होमिओपॅथिक उपचार पद्धतीने प्रॉपर काही कोर्स केल्यानंतर ही रुग्ण पूर्णपणे सुधारताना दिसत आहेत. आपल्याला त्यांची जी खराबी आहे ती रोखताना आपल्याला त्याला यश येत आहे. म्हणून हिप रिप्लेसमेंटची घाई होऊ नये आणि आपण होमिओपॅथीचा अवलंब जर यासाठी केला तर हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपला रुग्ण जो आहे त्याच्या ज्या दैनंदिन कामामध्ये त्याला अडचण येऊ राहिली, त्याला होणाऱ्या अतितीव्र वेदना ज्या आहेत त्या थांबल्या, त्याच्या स्नायूंमध्ये आलेली आकडण जखडण ही जर सुधारली, त्याच्या चालण्यामध्ये लंगडणं जर थांबलं आणि तो त्याची दैनंदिन कामं जर व्यवस्थित करू लागला आणि शिवाय औषधं बंद होऊन ही जर फरक दीर्घकाळ टिकताना दिसला तर नक्कीच आपला सांधा आपल्याला वाचवता येतो. म्हणून आपण इतरांनाही याची माहिती द्या. आम्ही या दोन तीन वर्षामध्ये हजारो ऑपरेशन्स टाळलेले आहेत. आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून, आमच्या फेसबुकच्या माध्यमातून किंवा आमच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही आपणापर्यंत पोहोचवतोच. परंतु आपणही आम्हाला या जे काही एक चांगलं कार्य आहे की इतरांना सांधे रोपण शस्त्रक्रियेपासून आपल्याला टाळता यावं आणि त्याचा नॅचरल सांधा वाचवता यावा यासाठी नक्कीच मदत करा. आमचं फेसबुक पेज आहे मणक्याचे विकार काटे होमिओपॅथी, यावरती आम्ही हिप रिप्लेसमेंटपासून टाळलेले रुग्णांच्या प्रतिक्रिया टाकतच असतो. तसंच आमचं यूट्यूब चॅनल आहे hip joint spine joint संदर्भात, डॉक्टर अमरनाथ काटे या चॅनलवरती आपण सर्च करू शकता किंवा मला पर्सनली माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स टाकू शकता. माझा पत्ता आहे काटे मल्टी होमिओपॅथी, ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर, नेवासा फाटा रोड, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद या नंबर मी तुम्हाला व्हॉट्सअपचा दिलेलाच आहे. आपण यावरती संपर्क साधू शकता. संध्याकाळी सहा ते आठ या वेळेत माझं ऑनलाईन कन्सल्टेशन घेऊ शकता, जे की फ्री असतं. आणि सकाळी नऊ ते दोन या वेळेत मला प्रायर अपॉइंटमेंट, आदल्या दिवशी अपॉइंटमेंट घेऊन सकाळी नऊ ते दोन या वेळेत मला भेटू शकता. धन्यवाद.